या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि पहिल्या कामाला सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे स्वयंपाकाला. अर्धा स्वयंपाक झालाय माझा आणि अर्धा राहिलाय. उद्या आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप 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 मनापासून शुभेच्छा. उद्या आहे नागपंचमी आणि आज आहे भावाचा उपवास. भावाचा उपवास म्हणजे नागदेवताचा. उद्या त्याचा सण असल्यामुळे आज त्याचा उपवास धरतात आणि तो मी धरलाय. पहिल्यापासून आम्ही तो उपवास करत आलो. आमच्या आजीच्या काळापासून म्हणजे पूर्वीपासून हा उपवास धरतात. भावाचा उपवास आहे हा नागदेवताचा. या उपवासा दिवशी भावाच्या बहिणीने झाडाचे 5 झोके घ्यायचे आणि हातावर मेहंदी पण असली पाहिजे. मी ती काढलेली आहे, कालच झाली माझी मेहंदी ते. आज आहे भावाचा उपवास आणि भावाचा उपवास पण धरलेला आहे मी. आता माझं फराळाचं पण करून घ्यायचं आहे मला. तोपर्यंत सगळ्यांचा स्वयंपाक करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर माझं फराळाचं करायचं आहे.
आजच्या उपवासाला साबुदाण्याची उसळ चालत नाही, साबुदाण्याचे कोणतेही पदार्थ आम्ही खात नाही आणि केळी पण चालत नाही. हे दोन वर्ज्य असतात. बाकीचं चालतं, वरीचा भात चालतो, आमटी, सगळं बाकीचं फराळाचं वगैरे चालतंय, पण आज उसळ खात नाही साबुदाण्याची, ते आम्ही पाळतो. आणि उद्या नागपंचमी दिवशी तव्यावर तवा टाकायचा नसतो आणि त्यावरती भाजत नाहीत काहीच, ते पण करायचं नाही, ते पण नियम पाळले पाहिजेत. आता करायचे फराळाचं, आधी पोळ्या टाकून घ्यायच्या. वरण झालेलं आहे, इकडे भाजी झालेली आहे आणि भात लावायचा आहे. सगळं स्वयंपाक करून ठेवून मग करायचं आहे. त्यानंतर मला टेकायला पण जायचं आहे आणि आज आम्हाला झोके पण खेळायचे, तर 5 का होईना पण खेळायचे. आज नाही जमले तर उद्या, 2 दिवसात खूप मजा असते आमची. करायचं. सकाळचे आत्ता 8:30 झालेत आणि पहिलं काम मी स्वयंपाकाचं करत आहे. इकडे मी वरण लावले आणि इकडे मटकीची भाजी आहे, झाली जवळपास तयार. माझा उपवास आहे आणि सगळ्यांसाठी स्वयंपाक करायचा आहे. कुकर छोटा आहे आणि पाणी त्याच्यामध्ये थोडे कमी जास्त झालं की एकदम असं वरती येतंय.
झाला सगळा स्वयंपाक, पोळ्या ते झाल्यात आत्ताच बनवून. आणि इकडे आहे रस्सा भाजी बनवली मटकीची आणि इथे फिक्कं वरण ठेवले कारण तिखट भाजी आहे ही. आणि ह्या वरणावरती थोडंसं तूप वगैरे टाकून खूप छान लागते. आणि इकडे लावला आहे भात, वरणाच्याच कुकरमध्ये भात लावला आहे.